करत आहे. मी एक सामान्यच होमगार्ड आहे, पण गेले अठरा वर्ष या संघटनेमध्ये काम करते. अतिशय अनुभव आहे की ह्या वर्दीला किती किंमत आहे. इतकी वर्दीला किंमत आहे की जेव्हा समाजात तुम्ही बाहेर पडता तेव्हा तुम्हाला ह्या वर्दीची किंमत खऱ्या अर्थाने कळते. वर्दी मिळवणे आणि वर्दी टिकवणे फार मोठी कला आहे, ही आम्ही भोगले. मी वर्धापना दिनानिमित्त काजी मॅडम आहेत म्हणून दोन शब्द बोलायची इच्छा झाली की वर्धापना दिनानिमित्त मी रक्तदानाचं शिबिर होतं, त्यावेळेस मी रक्तदान केलं की चला आपण स्वतःसाठी सगळीच जगतो रे, देशासाठी काय करतो, आपल्यामुळे एखाद्याचा जीव वाचणार आहे म्हणून मी रक्तदान केलं. पण सवय नव्हती, पहिलीच वेळ पूर्ण बेशुद्ध पडले होते, बरोबर ना मॅडम? त्यावेळेस या काजी मॅडम, आमचे लावणे सर मला घरापर्यंत पोहोचतं केलं, त्यांनी इतकी माझी काळजी घेतली, खूप काळजी घेतली मॅडमनी. त्यामुळे मला असं वाटतं की मॅडमबद्दल दोन शब्द बोलावे. आणि दुसरी असं एक बोलावंसं वाटतं या वर्धापना दिनानिमित्त की गेल्या अठरा वर्ष काम करताना एक अनुभव आला होता आम्हाला, तो अनुभव मी बोलते सर की म्हणजे असं अपात्र केलं होतं आम्हाला. काही चार वर्ष होते, काही दोन वर्ष होते, तीन वर्ष. जेव्हा या संघटनेतून बाहेर गेलो तेव्हा मला कळलं, अरे या संघटनेत आपण असताना आपल्या किती इज्जत होती, मान होती, सन्मान होता या वर्दीला. अक्षरशः आम्ही या संघटनेत परत येण्यासाठी जी काही कष्ट घेतले, मेहनत घेतली, अक्षरशः रडलो आम्ही, कुठं कुठं गेलो, काय काय केलं या संघटनेमुळे. ही सुनीता चव्हाण होती. अक्षरशः आम्ही इतकं धडपडत होतो दिवस आणि रात्र, माझी वर्दी मला मिळावी. मी पळता पळत होते चारशे किलोमीटर महिलांचे ज्यावेळेस होते मॅडम, त्यावेळेस पळता पळता मी पडले, बेशुद्ध पडले, कारण मला पुन्हा ही वर्दी पाहिजे होती. या वर्दीची शान, हिची इज्जत मी पाहिली होती. अक्षरशः सर की तुम्हाला सांगताय की कुठलंही वाईट काम करू नका आणि जे काही संघटनेमध्ये राहताना या वर्दीला कुठं गालबोट लागणार नाही ह्याचं नेहमी भान ठेवा. तुम्ही वर्दीवर असू किंवा नसू, एक शपथ दिली जाती. त्यावेळेस जेव्हा संघटनेमध्ये भरती होतो तेव्हा एक शपथ आपण घेतो की आणीबाणीच्या काळात जेव्हा कायदा सुव्यवस्था कमी पडेल तेव्हा मी स्वतःचा जीव धोक्यात घालून लोकांचा जीव वाचवणे हे आपलं कर्तव्य आहे. आणि हे डोक्यामध्ये असताना सुद्धा सर मला आज तुम्ही खरंच बोलायची संधी दिली, मी तुमच्या खरं मनापासून आभार मानते की आमच्या कोथरूडमध्ये एक सांगायचं, आग लागली होती रात्रीच्या दोन वाजता आणि मी घरातून आगीचे बंब बघत होते, एवढी झळक होती. त्यावेळेस मला वाटतं सिंधुताई सपकाळच्या हस्ते मला सत्कार करण्यात आला होता की आगीचे बंब निघत होते एवढे. मी वर्दीवर नव्हते, मी ड्रेसवर नव्हते, मी कुठल्याही बंदोबस्तामध्ये नव्हते, पण ते एवढी बघत होती, लोक आरडत ओरडत होती, जीवाचा आकांत करत होती. आणि ॲम्ब्युलन्स येईपर्यंत, अग्निशमकाची दलाची गाडी येईपर्यंत, पोलीस येईपर्यंत तिथं कोणी नव्हतं.
आणि मी बघू शकत नव्हते. मी जेव्हा गेले, मी गाऊनवर होते, गाऊनवर असताना मी तिथं गेले तर मला लोकांनी झटकलं, हो मॅडम बाहेर तुम्ही काय जीव वाचवणार आहे लोकांचा. पण मला प्रशिक्षण इथं दिलं होतं की आगीतून लोकांना कसं वाचवायचं. पूर्वीचं शिक्षण फार कडक होतं, आजही कडक आहे. शिक्षण तुम्ही घेत राहा. आणि त्यावेळेस मला तळमळ लागली आणि मी स्वतः तिथं रात्रीच्या दोन वाजता स्वतः घरी गेले, अंगावर वर्दी धारण केली आणि मग मी पुढे गेले, लोकांचे जीव वाचवले. तेव्हा रात्रीच्या तीन वाजता चार वाजता.